मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण आलो आहे किसान कृषी प्रदर्शन बघायला मोशी पुणे येथे. तर मित्रांनो, हे किसान कृषी प्रदर्शन चार दिवस चालणार आहे. या कृषी कृषी किसान प्रदर्शनमध्ये जे काही नवीन टूल आले आहेत शेतीविषयी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, भारतातील सर्वात मोठं किसान कृषी प्रदर्शन आहे. चला मित्रांनो, बघू आपण कशा प्रकारे कृषी प्रदर्शन आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. सी एन जी तर याच्यामध्ये चार टाके आहेत मित्रांनो या सोनालिका ट्रॅक्टरमध्ये आणि लॉन्च होणार आहे मित्रांनो. बघू शकता इथं आता कृषी प्रदर्शनमध्ये लॉन्च होणार आहे ट्रॅक्टर सोनालिका आणि सी एन जीवर चालणार मित्रांनो. चार टाके आहेत आणि ट्रॉलीच्या खाली दोन सी एन जी टाके आहेत आणि समोर फ्रंटला दोन टाके आहेत मित्रांनो अशा सी एन जीच्या. तर मित्रांनो, आपण आलो आहे सोईल ट्रॅक्टर. ही नवीन कंपनी आली आहे, जपानची कंपनी आहे आणि भारतामध्ये असेंब्ली होते. तर या ट्रॅक्टरविषयी आपल्याला सर थोडीफार माहिती सांगतील. तर काय काय विशेष आलं आहे ट्रॅक्टरमध्ये संपूर्ण आपल्याला माहिती भेटेल या सराकडनं. सर, आपलं नाव काय?
माझं नाव कृष्णा इंगळे.
तर सर कृष्णा इंगळे त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ आणि ट्रॅक्टरविषयी चांगली माहिती भेटणार आपल्याला अशी शक्यता आहे मित्रांनो. चला तर
हे यानमारचा three four eight Yanmar tractor हे फॉरेनरमध्ये जास्त चालते. हे जापनीज मॉडेल असल्यामुळं आपल्या इकडं एक्सपोर्ट पण चालते, इम्पोर्ट पण चालते. याच्यामध्ये फोर वाल सिस्टीम दिलेली आहे, जे शेतामध्ये चांगली पॉवर लावू शकते. याच्यामध्ये चार सिलेंडर दिलेले आहेत. चार सिलेंडर दिल्यामुळं एकदम पॉवर चांगली घेते आणि दुसरे गोष्ट आपल्या शेतकऱ्या चालवण्यासाठी एकदम कम्फर्टेबल आहे. कम्फर्टेबल असल्यामुळं दुसरी गोष्ट याच्यामध्ये दिलेलं आहे बॅलन्सर शाफ्ट, कारण की इंजिनच्या बाबतीमध्ये जपान म्हणलं तर एक नंबरला आलेली कंपनी आहे. जपान कंपनी असल्यामुळं इंजिन बनवणारी कंपनी एक नंबरची आहे. याच्यामध्ये फोर वाल सिस्टीम, दुसरी गोष्ट बॅलन्सर शाफ्ट दिलेला आहे. बॅलन्सर शाफ्टचं काम आहे की जे काय कंपन होणार जे काय कंपन होणार ते कंपन कमी करायचं काम बॅलन्सर शाफ्ट करते.
बोनेट
दुसरी गोष्ट हे सेटल शिफ्ट दिलेलं आहे. सेटल शिफ्टचं काम तुम्हाला आठ रिवर्स आठ फॉरवर्ड तुम्हाला डायरेक्ट सेटल शिफ्टमध्ये बसून भेटून जातील. हाय आणि लो मिडियममध्ये, हाय आणि लो गिअरमध्ये भेटून जाते तुम्हाला. हाय जे क्लच दिलेला आहे, डबल क्लच दिलेला आहे, एकदम इझी क्लच दाबलं जाते. दुसरी गोष्ट फुल सिंक्रोमाइज गिअरबॉक्स वापरलेला आहे. सिंक्रोमाइज गिअरबॉक्स वापरल्यामुळं एका बोटाने तुम्ही शिफ्टिंग करू शकता पाठीमागे किंवा समोर. याच्यामध्ये फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर आहे. दुसरी गोष्ट सीट बेल्ट दिलेला आहे. बाकी तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये सीट बेल्ट भेटणार नाही, हे सीट बेल्ट तुम्ही लावू शकता या हां, कारण की आर ओ पी एस दिलेला आहे वर कंपनीनं, company fitted R O P S येते जे यानमारचा आहे.
हां सेफ्टीसाठी.
ज आणि हे जे दिलेलं आहे फिनिशिंग, हे फिनिशिंग कारण की पूर्ण कंपनीतूनच असा बनवून येते ट्रॅक्टर. कारण की स्पेशल पाठीमाग पाठीमागून बघायचं असेल तर या साईड कोण दिसते तुम्हाला.
ह्याचे जे ह्याचं डिझेल टँकची जी कॅपॅसिटी आहे पन्नास लिटरची कॅपॅसिटी आहे. याच्यामध्ये पी टी ओ बटन दिलेले आहे. बाकी ट्रॅक्टरला गिअर वगैरे दिले जाते आणि याची जे क्लच प्लेट ऑइलमध्ये बुडवलेली आहे, ऑइलमध्ये बुडवली असल्यामुळं पी टी ओची गिअर एकदम इझिली लागते, इझिली लागत असल्यामुळं एकदम कम्फर्टेबल. दुसरी गोष्ट, हे जे टायरला या साईडला घ्या, हे जे टायरला ॲरो दिलेले आहेत हे तुम्हाला बाकी ट्रॅक्टरमध्ये भेटणार नाहीत ॲरो, फक्त हेच कंपनी ॲरो बनवते. कारण की जे पडलिंगसाठी चालवले जाते आपल्याला ट्रॅक्टर, पडलिंगसाठी चालवले असल्यामुळं कमी जास्त आपल्याला टायरचे साईज कमी जास्त करता येते. कमी जास्त करत असल्यामुळं सात वेळेस टायरची साईज कमी जास्त करता येते. याला पण छोटे पण टायर लावू शकता, कारण की जे आपल्याला फवारणीसाठी कामाला येतात हरभऱ्याचे किंवा सोयाबीनच्या वगैरे, त्या फवारणीसाठी दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये रिव्हर्स पी टी ओ दिलेला आहे. आणि बाकीच्या गाड्यामध्ये जो मॅनोप्लॅनचा पंप दिलेला आहे याला डिझेल पंप, डिझेल पंप बाकीच्या गाड्याला आपला पंप. हे जे मॉडल आहे वाय एम तीनशे अठ्ठेचाळीस आर आर मॉडल आता नवीन लॉन्च होत आहे चौदाच्या टायरमध्ये. अगोदर येत होता तेराच्या टायरमध्ये येत होता, अगोदर चौदा टायरमध्ये. आणि याच्यामध्ये फ्यूल कंजेक्शन एकदम बाकी ट्रॅक्टरपेक्षा चांगलं दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जर डिझेल वगैरे जर संपल, डिझेल संपल्याच्या नंतर बाकी ट्रॅक्टरला पंप वगैरे मारला जाते किंवा रोटरी पंप दिला जाते. याला मॅनो प्लॅन्जर पंप दिलेला आहे. मॅनो प्लॅन्जर पंपाचं काम जे आहे, जर डिझेल संपलं दोन मिनटं किंवा चार मिनटं जर आपण चाबी जर ऑन ठेवली तर चाबी ऑन जर ठेवली तर डायरेक्ट आपलं डिझेल इंजिनला पार्सल होणार. बाकीच्या ट्रॅक्टरसाठी कसं डिझेल वगैरे पंप वगैरे मारायची गरज नाही पडणार याच्यामध्ये सर.
तर अशा प्रकारे सरांनी माहिती चांगल्या प्रकारे सांगितली मित्रांनो. आणि बघू शकता हे नवीनच ट्रॅक्टर आहे आपल्या जपानचं. आणि तुम्ही जर खरेदी करायचं असेल तर तुम्हाला नक्की आपण त्याचा खाली कॉन्टॅक्ट नंबर देऊ आणि त्या कॉन्टॅक्टवर तुम्ही संपर्क साधू शकता. डायरेक्ट आपण प्रॉस्पेक्टवर घेऊन आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर टाकू मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता बेकेटी टायर मित्रांनो, हे असे वेगवेगळे टायर येतं आणि जे आपल्याला टायर यूज करायचे असतात तर बीकेटीची तुम्ही टायर यूज करू शकता. आणि एकदा बघू शकता कंडिशन, टायर पण एकदम जबरदस्त मित्रांनो. टायर बीकेटी टायर हे नाव वाजलेली कंपनी मित्रांनो बघू शकता. तर टायर साईज पण वेगवेगळी आहे आणि प्रत्येक मॉडेल वाईज तुम्हाला टायर असे यूज करू शकता बीकेटी टायर्स. तर मित्रांनो बघू शकता हार्वेस्टर आहे आणि बघू शकता कशा प्रकारे हार्वेस्टर सर्वात मोठं मित्रांनो हार्वेस्टर. असं तुम्ही हार्वेस्टर कधी बघितलं नसेल तर कृषी प्रदर्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला हे हार्वेस्टर बघायला भेटेल. आणि एकदम मोठं मॉडेल मित्रांनो हार्वेस्टर बघू शकता किती मोठं हार्वेस्टर. आणि इथं तीन मॉडेलमध्ये हार्वेस्टर आहे मित्रांनो, छोटे आणि एक मोठं, असे तीन मॉडेलमध्ये तुम्हाला इथं हार्वेस्टर बघायला भेटतात. तर जर कोणाला बघायचं असेल तर तुम्ही कृषी प्रदर्शनमध्ये येऊ शकता आणि हार्वेस्टर बघू शकता मित्रांनो. तर जबरदस्त मित्रांनो मॉडेल आहे हार्वेस्टरचे. आणि जर तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही कृषी प्रदर्शनमध्ये येऊन बघू शकता तुम्ही हार्वेस्टर. तर बघू शकता तुम्ही यानं गहू परत सोयाबीन संपूर्ण काढू शकता तुम्ही.
मी आज जगजित कंपनीकडून आलेलो आहे आणि हे आपला जगजितचा स्टॉल पुणे एक्झिबिशन येथे लागलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, पुणे एक्सपोमध्ये आपल्या कंपनीचं सुपर सीडर आहे. Super seeder in the sense की एकाच वेळेस रोटर पण आणि त्याच्या मागे पेरणी, ह्या दोन्ही गोष्टी एकातच समाविष्ट असलेल्या आहेत. हे आपला सुपर सीडर हेवी ड्युटीमध्ये येतो, हाय क्लिअरन्स, म्हणजे तुम्हाला ह्या सुपर सीडरला ॲज अ रोटर म्हणून यूज करायचं झालं तर पण तुम्ही यूज यूज करू शकता. हे तर तुम्हाला बघू शकता, हे साईडचे तीन नट बोल्ट आणि त्या साईडचे तीन नट बोल्ट काढला की मागचा पेरणीचा साचा सेपरेट होऊन जातो आणि पुढचा तुमचा रोटर यूज होतो व्यवस्थित.
आपलं बी किती लागते याच्यामध्ये, काय लागते, खत कसं टाकायचं ते संपूर्ण?
ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन सिस्टीम दिलेल्या आहेत, एक बियासाठी दिलेली आहे आणि एक खतासाठी दिलेली आहे. ह्याच्यानंतर इथं तुम्ही साचे बघू शकता, इथं तुम्हाला बी बसल आणि इकडं खत बसल. तुम्हाला हे नळ्यावाटे मागे तुम्हाला खाली प्लेट दिलेले आहेत, ह्या प्लेटमार्फत ह्या रोलरमार्फत हे तुम्हाला बीज आणि खत दोन्ही गोष्टी पडून जातील. आणि हे जे डिक्स येतात ते हेवी ड्युटीमध्ये येतात, रानाची कटिंग करून मागे तुम्हाला फिनिशिंगसाठी
ऐका ना, ते काय दिलेलं ते
जे खत सोडायच्या मागे त्या खताची सेटिंग लावायचं असलं तर तो चाक काम करतो. ज्यावेळेस तुम्ही
सोडायचं असेल तर म्हणजे
ज्यावेळेस तुम्ही पेरणी करतात, पेरणीची ज्यावेळेस सेटिंग लावायची असती रानावरती, तुम्ही समजा ट्रॅक्टर स्पीडमध्ये जात असताला तर तो चाक गतीनं फिरेल, गतीनं फिरल्यानंतर बी पण त्याच गतीमध्ये पडेल. ते तुम्हाला सेटिंग लावता येते.
साठी आहे का?
हां, सेटिंग सेटिंग लावण्यासाठी तुम्हाला ते भेटून जाईल.
अच्छा, हे त्यात बी ठेवायचं.
हां, ह्याच्यात बी बसल, इकडं खाद बसल.
सर, कोणती कोणती पण पेरणी करता येते?
काय प्राइस आहे याची?
याची कॉस्टिंग बघायला गेलं तर तुम्हाला दोन लाख पासष्ट हजाराचं कोटेशन भेटून जाईल.
कोट शपथ देणार केवढ्याला?
तुम्हाला इथं पुणे एक्सपोसाठी दोन लाख पासष्ट हजार फायनल किंमत ठेवलेली आहे.
हा,
दोन लाख पासष्ट हजार फायनल किंमत आहे. तसं जर मार्केटमध्ये प्राईस बघायला गेलं तर दोन लाख पंच्याऐंशी हजार नव्वद हजार प्राईज.
मार्केटचं नाही सांगायचं, इथलं सांगायचं. इथं आलं.
हे आपलं बघू शकता जगजित कंपनीचं आपलं सायलेज बेलर आहे. याच्यामध्ये काय जे ज्यावेळेस तुम्ही मुरघास बनवता, म्हणजे मुरघास ज्यावेळेस करता, हे ह्या मशीनमध्ये होऊन जातो. याच्यामध्ये काय असतो, ज्यावेळेस तुम्ही मक्याचा कुट्टी केलेला चारा, एक आपलं मक्याचा हार्वेस्टर पण येतं, तो हार्वेस्टर त्या टाईपमध्ये येतो, फोटो आहे तिथं. त्याने काय होतो, जो रानावरचा मका असतो तो कुट्टी करून ट्रॉलीमध्ये टाकला जातो आणि ट्रॉली येऊन मागच्या ट्रॉल्यामध्ये येते. ट्रॉल्यामध्ये ज्यावेळेस येताल तुम्ही बघू शकता इकडं जातो, पसरल्यानंतर तुम्ही ट्रॉली त्याच्या वरती कुट तुम्ही पलटी करू शकता. पलटी केल्यानंतर हा तुम्हाला fully automatic auto auto system आहे याच्यामध्ये. हा तुम्हाला कुट्टी केलेला चारा ॲटोमॅटिक वरती जाईल. ह्यामध्ये हा चारा प्रेस पूर्ण चारा प्रेस होईल. प्रेस झाल्यानंतर साधारण एक ते दीड मिनिटात हा प्रेस होऊन वरून तुम्हाला रोलर लागेल. ह्याला काय पॅकिंग येते, तो ते पॅकिंग व्यवस्थित होईल. त्यानंतर जो पॅकिंग झालेला बेलर आहे तो समोर येईल. समोर आल्यानंतर ह्याला काय असतो, ह्याला आपला पेपर बसलेला असतो आणि हा पेपर रोलर पद्धतीमध्ये तुम्हाला राऊंड करून साधारण एक ते दीड मिनिटात शंभर ते एकशे पंचवीस किलोचा भेळ तुम्हाला एक ते दीड मिनिटात देतं.
कशाची मशीन आहे सर ही?
हे या मशीनीचं नाव आहे सायलेज बेलर.
मग कशाचा उपयोग, कशासाठी?
मोरगास पॅकिंगसाठी याचा ह्याचा उपयोग होतो.
मुरघास पॅकिंग. मुरघास पॅकिंग असेल आणि
हा हा तुम्हाला फुल्ली ॲटो आहे. एकदा तुम्ही सेटिंग लावून ठेवली, हा ॲटो मॅन्युअल स्विच आहे. आणि हा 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 जो बेलर आहे तुम्हाला तुम्ही पंचवीस एच पीचा मोटार किंवा ट्रॅक्टर ऑपरेटेड पंचवीस पस्तीस ते चाळीस एच पीचा ट्रॅक्टर हे तुम्ही दोन्ही पी टी ऑपरेटेड तुम्ही वापरू शकता. साधारण तुम्हाला एक तासात साडेचार ते पाच टन माल देणारी मशीन आहे आपली.
आणि हे ट्रॅक्टरवर चालतं का पूर्ण?
हां हां ट्रॅक्टर ऑपरेटेड पण आहे. ट्रॅक्टरचा जो पी टी ओ सॉफ्ट आहे तो हा इथे बसेल. नाही म्हटलं तर तुम्हाला पंचवीस एच पीचं मोटार किंवा पंचवीस एच पीचा इंजन इथे येऊन बसेल.
ओके, म्हणजे दोन्ही पण ऑप्शन आहे ना आपल्याकडे.
ह्याच्यामध्ये दोन्ही ऑप्शन तुम्हाला बघायला भेटतील.
ओके ओके, अजून काही?
अजून काय नाही एवढंच.
तर चला,
मक्या मशीनचं घ्यायचं. जगजीत कंपनीचं मक्याचं मशीन आहे. स्पेशल मक्का यामध्ये निघतो. यामध्ये जर बघायला गेलं तर आपली मक्का मशीन हेवी ड्युटीमध्ये दिलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघायला गेलं तर इथं पुली तुम्हाला चार ऑप्शन, चार बेल्ट दिलेले आहेत. ह्यानंतर इथं तुम्हाला साईडला ओल्या किंवा वाळ्या काढासाठी तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत. इथं डबल पुली दिलेले आहे. बऱ्याच मशीनमध्ये सिंगल असते. जे ॲडव्हान्स फीचर्स आहेत ते सारे फीचर्स या मशीनमध्ये दिलेले आहेत. ह्याच्यानंतर तुम्ही बघू शकता वरती तुम्हाला डबल बेल्ट दिलेला आहे कन्व्हेअरसाठी. नंतर ह्या मशीनीचं जर वेट म्हणलं तर साडे पंधराशे ते सोळाशे किलो ह्या मशीनीचं वेट येतं. ह्यानंतर हे मशीन तुम्हाला डबल टायर किंवा सिंगल टायरमध्ये सुद्धा भेटून जाईल. या एका साईडला डबल टायर किंवा सिंगल टायरमध्ये सुद्धा तुम्हाला भेटून जाईल.
मग आपल्याला ते कशाला टाकावं लागेल याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये तुम्हाला मॅनपॉवरनं तुम्हाला ह्याच्यामध्ये जे मका मकाचे जे बुट्टे आहेत ते बुट्टे यामध्ये टाकल्यानंतर ॲटोमार्फत कन्व्हेअरमार्फत वरती जातील.
याच्यामध्ये टाकायचे ना, ऑटोमॅटिक वरती जाणार.
त्यामार्फत हो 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 वरती जाणार. नंतर तुम्ही ते मका वरती गेल्यानंतर साधारण तुम्हाला इथून मका येऊन जाणार. आणि ह्याचा जर तासी जर कॅपॅसिटी बघायला गेलं तर तासी तुम्हाला चाळीस ते पन्नास क्विंटल मका तुम्हाला तासी भे भेटणार ह्याचे.
ओके, इथं पोतं लावायचं का डायरेक्ट?
पोतं जर म्हणलं तर तुम्ही त्या बाजूला भेटतं. हे हे ह्याला काय येतो, ह्याचा पण कन्व्हेअर येतो, एलिव्हेटर येतो. ह्या एलिव्हेटरला तुम्हाला पोतं बसतं. त्यानंतर जर एलिव्हेटर लावायचा नसला तर तुम्हाला तुम्हाला डायरेक्ट ट्रॉलीत माल सोडायचा असला तर हे ह्याच्यासाठी सुद्धा हे सेटिंग केलेलं आहे.
हां,
डायरेक्ट हा ट्रॉलीमध्ये सुद्धा तुम्हाला हा हा ट्रॉलीमध्ये माल येऊन जातो.
डायरेक्ट ट्रॉलीमध्ये.
साधारण तुम्हाला एक तासात पन्नास क्विंटल माल निघून जाईल.
ओके,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचं स्पेशल रिझन म्हणजे ह्याचा ड्रम साईज खूप मोठा दिलेला आहे. ड्रम साईज मोठा देण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण वल्ल्या गाडाचं ज्यावेळेस आपण रानातून कणसं काढतो त्यावेळेस काय असतात, मॉइश्चरचं प्रमाण जास्त असतं कणसात.
बरोबर.
त्यामुळं काय होतं, ते कणसं टाकल्यानंतर डायरेक्ट मशीन कुठली ग्रेप घेत नाही. त्यामुळं आपला ड्रम साईज वाढवलेला आहे, चौसष्ट इंचाचा अडुसष्ट इंचाचा ड्रम साईज दिलेला आहे. त्यामुळे ओल्या काढासाठी नंबर एक काम करते मशीन. बरं, हो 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 बऱ्याच लोकांचं म्हणणं राहतं की ओल्या काढायला चालेल का?
मशीन आहे.
ओल्या काढायला शंभर टक्के क- चालत, काय अडचण नाही.
हां हां हे मकाच्या मशीन कमी आहेत आपल्याकडे सध्या, कमी काढण्यासाठी.
हो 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 मग हो हो हो
तर हे समोरची लाल मशीन कोणती?
हे आपलं मोबाईल शटर आहे. हे काय करतो तुम्हाला रानावरती जो मक्या मक्का असतो, मक्याला काय करतो सिंगल रोमध्ये कटिंग करून आपल्या ट्रॉलीमध्ये कुट्टी करतो.
हां, अच्छा
आणि हा जो सॉफ्ट आहे हा तुम्हाला तीनशे साठ डिग्रीमध्ये रोटेट होतो. याला काय होतं, ट्रॅक्टर ऑपरेटेड आहे. ट्रॅक्टरच्या जे थ्री पॉईंट लिंकेज आहे हे तुम्हाला समोर बसून जातं. इथं आपल्या डावरपट्ट्या इथं बसतात, स्टॉपलिंग इथं बसते, इथं आपल्या ट्रॅक्टरचा पी टी ओ सॉफ्ट बसतो. ह्याच्यानंतर ह्याची कनेक्टिव्हिटी इथं दिलेली आहे. ह्याच्यानंतर इथं एक सॉफ्ट बसतो आणि ट्रॅक्टर इथं बसतो आणि ट्रॅक्टरच्या बाजूनं जो रो राहतो हा रोला हे हे खाली येतो, हा साईडनं रो घेऊन जातात.
अच्छा,
आणि त्याच्यानंतर हे कुट्टी केलेला चारा तीनशे साठ डिग्रीमध्ये हा तुम्हाला जसं फिरवायच्या मागे ट्रॉली टाकायच्या आहे, साईडला टाकायच्या आहे, कसं फिरवायचं तसं तुम्ही फिरवू शकता. हे सुद्धा मक्यासाठी चांगलं उपयोगी देणारी. हां हां सायलेज म्हणतं. यानंतर हाच कुट्टी केलेला चारा तुम्ही त्याच आपल्या सायलेज बेलर मिशनीवरती टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट भेळ भेटून जातील. तुम्हाला साधारण तासाला साडेचार ते पाच टन माल भेळ बनलेला निघून जाईल त्याच्यामध्ये. यानंतर आपलं एक हे पण आहे लँड लेझर लेवलर.
याचं काय काम?
जे ज्यावेळेस म्हणतो आपण आपलं रान लेवल नाही त्यावेळेस याचा उपयोग होतो. पहिलं काय होत होतं, रानावरती फळीनं आपल्या बऱ्याच ठिकाणी अजून पण फळीचा उपयोग करतात. हे काय करतो, हे साधारण आता पंजाब हरियाणा साईडला मोस्टली यूज होतो, पण आपल्या महाराष्ट्रात पण यायला लागला आहे. ह्याचा उपयोग, ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला काय करता येतं, हे स्पोर्ट्स मॉडेल आहे आपल्या कंपनीचं, इंडियामध्ये टॉपला चालणारं मॉडेल आहे. ह्याला काय होतं, ह्याचा जो हब आहे हा ट्रॅक्टरच्या हुकला बसतो. याला काय होतं, हे इथं वरती ट्रान्झिस्टर बसलेला असतो आणि एक रानात एक पोल खडी केलेला असतो, हा हा पोल असतो आणि ह्याच्यावरती सेन्सर बसलेला असतं. हे काय करतात, दो दोघाची लेवल रानामध्ये मॅच करतात. अगदी म्हणजे जसं रानाची जर दिशा म्हणलं तर अगदी एका लेवल टू प्रमाणे लेवलिंग करून टाकतात.
हां, लेवलिंगसाठी.
हां, म्हणजे काय करतात, त्याची आणि त्याची दोन्हीची गती रानात लेवल मॅच करतात. ह्यानं काय करतं, गती जर मॅच करायची झाली, हे जे खाल्ला जिथं आपलं रान उमाट लागलं तिथं काय करतो, हा जो आपला लेव लेवलर आहे तो खाली दाबतो याला, आणि जिथं गारीचं प्रमाण जास्त आलं तिथं हा ऑटोमॅटिक वरती येतो.
हां हां,
म्हणजे अगदी तुमची जमीन एकदम झिरो लेवलप्रमाणे अगदी एका लेव लेवल टू प्रमाणे करता येतो याला.
बरोबर. लेवल करायची मशीन.
हां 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 लेवल करायचे मशीन आहे. त्यानंतर हा एक आपला स्टॉरिपर पण मशीन आहे, हे सुद्धा चांगली प्रमाणात चालते.
याचं जर बघायला गेलं तर तुम्हाला ज्यावेळेस आपला रानावरती गव्हाचा भुसा करायचा असतो त्यावेळेस याचा यूज होतो. ज्यावेळेस आपण गहू कटिंग करून रानावरती चगळ पडलेलं असतं किंवा वेस्टेज पडलेलं असतं, त्याचा आपण जनावराला चारा म्हणून उपयोग करतो, त्यावेळेस याचा उपयोग होतो. आणि काय करतं, रानावरची डायरेक्ट तुम्हाला कुट्टी करून,
म्हणजे जाळायचं काम नाही, याची डायरेक्ट करून टाकतोय.
हां हां रानावरचं जे वेस्टेज पडलेलं आहे त्याला जाळायचं काम नाही आहे. ते साधारण मार्केटमध्ये पाच रुपये, चार रुपये, तीन रुपये किलोनं सुद्धा मार्केट विकलं जातं.
हां, म्हणजे त्याचं खत बनवायचं आपल्याला. विकलं जातं. म्हणजे वेस्टपासून आपल्याला
हां हां बॉयलरसाठी सुद्धा ते त्याचा यूज चांगल्या प्रमाणात होतो, इंडस्ट्रीयल कामासाठी यूज करू शकतो.
म्हणजे आपण यूज करू शकतो डायरेक्ट
याच्या मागे ट्रॉली बसते, ट्रॉलीमध्ये हा भुस्सा तुम्हाला कुट्टी करून तुम्हाला भेटून जाईल.
डायरेक्ट मार्केटमध्ये विकू शकतो आपण.
हां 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 भेटून जाईल.
चांगलं मशीन आहे मग.
हो, यानंतर आपला एक रोटर पण आहे जगतजीत कंपनीचा.
हे पाठीमागे फॅन आहेत का?
हो हो हे फॅन आहे. हा फॅन तुम्हाला मागून माती वगैरे काय कुट्टी वगैरे आला तो फॅन मागे हे करून देतो. आणि हो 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 ट्रॅक्टरवरती जातो आणि हा हवा कॉम्प्रेस करून वरती ढकलला जातो आणि त्यामध्ये आपला भुसा दाबला जातो आणि तो ट्रॉलीत जातो पाईप.
हे ट्रॅक्टरवर चालतो का पूर्ण? हां हां.
ह्यानंतर आपलं हा एक रिप्पर बाइंडर पण आहे. ज्यावेळेस आपला रानावरचं ज्यावेळेस गव्हाचं किंवा साळीचं काड असतं त्याला आपण काय करतो, पेंडी बाजून रानावरती टाकलं जातं. हे ट्रॅक्टर माउंटेड आहे, ट्रॅक्टरच्या पुढती बसतो. हा पी टी ऑपरेटेड येतो. ह्याच्या पुढती तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रानावरती गहू वगैरे असतं त्यावेळेस तुम्ही काकऱ्या धरून कटिंग केलं, कटिंग केल्यानंतर त्याला काय करतं, एका साईडला घेऊन त्याची बाइंडिंग करतं. बाइंडिंग करून साईडला तुम्हाला पेंडू भेटून जाईल याचे. ह्याचं सुद्धा चांगलं वैशिष्ट्य आहे कामाचं. ह्यानंतर आपला एक रोटावेटर पण आहे. रोटावेटर आपला हेवी ड्युटीमध्ये येतो. या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण काय केलं आहे, याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जे ब्लेड आणि पत्रा आहे याच्यामध्ये गॅप आपण जास्त दिलेला आहे, चार ते साडेचार इंचाचा गॅप दिलेला आहे. त्यानंतर आपण ह्याला काय केलेलं आहे, हा जसा सॉफ्ट पुढच्या बाजूला येतो तसा सॉफ्ट आपण रोटरच्या मागे मागच्या बाजूला सुद्धा दिलेला आहे. हा तुम्हाला जास्ती बघायला भेटणार नाही. ह्याचं कारण काय आहे, ज्यावेळेस रोटरचं रानावरती व्हायब्रेशन होतं त्यावेळेस मेंटेनन्सचा प्रमाण असतो किंवा रोटर व्यवस्थित काम करत नाही. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं हे हे जो वरचा पत्रा आहे ह्या पत्र्याची साईज खूप कमी केलेली आहे, जेणेकरून काय तुमचं जे चिखल अडकायचं प्रमाण होतं ते खूप कमी झालेलं आहे. एक तर आपण गॅप पण जास्त दिलेला आहे आणि हा जो पत्रा आहे ह्याची साईज पण कमी केलेला आहे. पूर्ण भार ह्या सॉफ्टवरती पडतो, त्याच्यामुळे हा रोटर एकदम व्यवस्थित झिरो व्हायब्रेशन मार्फत चालू चालतो. यानंतर हे जो प्लॅन्च आहे आपण दोनशे बासष्ट एम एम एमचा प्लॅन्च दिलेला आहे, त्यामुळं हे पण चांगलं काम करतं. यानंतर हे जे तुम्ही गिअरचा पत्रा बघताय हा आपण दहा एम एमचा दिलो. बऱ्याच कंपन्या आठ नऊ सात आठ एम एममध्ये देतात, आपण हे दहा एम एमचा देतो, जेणेकरून काय बऱ्याच कस्टमरचं म्हणणं येतं की हा जो मधला घेर आहे तिथून ऑइल लिकेजचं प्रमाण वगैरे होतं पण किंवा हा पत्रा क्रॅक करतो, बऱ्याच प्रॉब्लेम येतात. पण आपल्यामध्ये तसा विषय नाही, कारण हा दहा एम एमचा पत्रा दिल्यामुळं तसा काही विषय येणार नाही आहे. त्यानंतर आपला मल्टीस्पीडमध्ये गिअरबॉक्स येतो. ज्यावेळेस तुमचं ट्रॅक्टरचं आर पी एम समजा हजार राहिलं, पाचशे चाळीस असलं, त्यावेळेस तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला गिअर रेशो दिलेला आहे. इथं तुम्ही रोटरची स्पीड वगैरे तुम्ही इथं मॅच करू शकता. तुम्हाला तुमचं रान ओलं आहे वाळलं आहे त्या हिशोबानुसार तुम्ही काहीही करू शकता.
ह्यानंतर आपलं एक सुपर सीडर तर तुम्ही बघितलंच आहे.
नमस्कार, मैं सौरभ शुक्ला लोवोल कम लोवोल AGRICULTURE से। ये हमारा धान रोपाई का मशीन है, पैडी ट्रांसप्लांटर। अभी धान रोपाई के लिए लेबर मिलना बहुत बहुत मुश्किल होता जा रहा है। सबसे बड़ी प्रॉब्लम आ रही है लेबर शॉर्टेज की, और प्रॉब्लम आती है आजकल मौसम का कोई भरोसा नहीं है, कभी बारिश देर से होती है, कभी बारिश अचानक होती है।
नाही, बरोबर.
उस सब प्रॉब्लम के सोल्यूशन के लिए ये मशीन है।
हम्म.
हम जब मैनुअल ट्रांसप्लांटिंग करते हैं, उसके लिए जो हम नर्सरी लगाते हैं, रोपा जो लगाते हैं, वो हम ऐसे बीजा फेंक के लगाते हैं ज़मीन पे, खेत पे, और बीजा तीस दिन के बाद उसको दोबारा रोपाई करते हैं।
मॅन्युअली. हो, फे फेकतो. हां हां
लेकिन इस मशीन में हम बीजा जो ट्रे पे लगाते हैं और हम पंद्रह दिन के बाद ही रोपाई कर सकते हैं।
हां हां, बरोबर.
तो हमें इससे फ़ायदा क्या मिलता है, अगर बारिश लेट हो रही है, मानसून अगर लेट हुआ, उसमें अगर लेट हुआ तो हमारा तीस दिन का पूरा धान पूरा रोपा चला जाता है।
हम्म हम्म.
इसमें हम पंद्रह दिन बाद भी प्लान कर सकते हैं और पंद्रह दिन के बाद भी हम रोपाई स्टार्ट कर सकते हैं इसमें।
हाँ, सही है.
उसके बाद लेबर शॉर्टेज का कैसा सोल्यूशन है इसमें, ये मशीन एक घंटे में एक एकड़ से ज़्यादा का रोपाई कंप्लीट कर देती है और मैन पावर लगेगा एक ऑपरेटर एक हेल्पर, एक ऑपरेटर एक हेल्पर, दो आदमी के दो आदमी से आप एक घंटे में एक एकड़ से ज़्यादा का रोपाई कर सकते हैं इस मशीन से।
ऑपरेटर, हेल्पर, हेल्पर.
इसके लिए रोपा जो ट्रे में तैयार किया जाता है, या तो प्लास्टिक ट्रे में या फ्रेम बना के नीचे मैट बिछा के उस पर तैयार किया जाता है।
हम्म. हाँ,
पंद्रह दिन के बाद जब वो रोप उसकी लंबाई कम से कम साढ़े चार इंच से छः इंच की हो जाती है, तब उसको मैट से और ट्रे से हटा के रोल बना, मैट का रोल बना के एक्स्ट्रा यहाँ पे रखते हैं, यहाँ पे रखते हैं और यहाँ फीड करते हैं।
हम्म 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 हम्म
ओके,
ऑपरेटर मशीन स्टार्ट करता है, मशीन चलती जाती है, यहाँ पे रोपा फीड किया जाता है, ट्रे में फीड ट्रे से फीड किया जाता है, और ये जो फिंगर है ये मूव करती है,
हम्म हम्म. रिंग
अप डाउन कर.
ये मूव करती है, ऐसे सर्कुलर मूव करती हैं, एक एक प्लांट लेके, दो दो प्लांट लेके ये ट्रांसप्लांट करती जाती हैं।
ट्रान्सफर केलं.
ये सिक्स रो है, छः फिंगर एक साथ मूव करती है इसमें।
हम्म, right sir.
इसमें जो रो टू रो का डिस्टेंस है वो फिक्स है, thirty centimetre.
Thirty second.
Plant to plant जो डिस्टेंस है उसको हम एडजस्ट कर सकते हैं, twelve centimetre to twenty eight centimetre adjust कर सकते हैं एज पर वैरायटी।
Thirty six.
तो क्योंकि स्पेस अच्छा मिलता है इसमें, पौधे को ग्रो होने के लिए, पौधे को बढ़ने के लिए अच्छा स्पेस मिलता है, ऑक्सीजन वगैरह अच्छा मिलता है, न्यूट्रिएंट अच्छे मिलते हैं, तो कम रुपए में भी फसल ज़्यादा होती है।
बन फर्स्ट
मैनुअल में स्पेस बराबर नहीं होता, यूनिफॉर्म नहीं होता, उस पर जो है पौधे ज़्यादा लगाने पड़ते हैं, प्रोडक्शन उतना ज़्यादा नहीं होता।
तेच नाही तर. हाँ, युनिफॉर्म नाही. हाँ, प्रोडक्शन मेहनत, राइट सर.
टायर साईज कैसे सर?
ये टायर स्टील के टायर है विद रबर लेग के साथ, तो क्योंकि ये गीला मतलब गीला मिट्टी रहता है, दलदली मिट्टी रहता है पैडी वाला,
हाँ,
हाँ, ट्यूबलेस नहीं, स्टील के रहते हैं
उसमें चलने के लिए स्टील के टायर रबर लेग के साथ।
ये फ्यूल टैंक कितना?
उसका मेंटेन नहीं ज़्यादा tyre.
Sorry, fuel tank ये अराउंड पाँच लीटर का है।
fuel tank पाँच लीटर का. आ, कितना?
कंजप्शन आधा लीटर आधा लीटर एक घंटे में,
अच्छा, आधा घंटे में.
आधा लीटर छः सौ एम एल सात सौ एक घंटे में, सेवन है।
डिजिटल मीटर है क्या?
हाँ, वो डिजिटल मीटर है, प्लस ये लीवर है आगे इसको ऊपर उठाने के लिए ट्रे को, उसको नीचे करने के लिए, स्पीड बढ़ाने के लिए एक्सीलेटर है। <clears throat> ये एक्सीलेटर है, हाँ
अच्छा, एक्सीलेटर, ये एक्सीलेटर है. और वो साइड ब्रेक है क्या?
सॉरी ब्रेक।
ब्रेक ब्रेक इधर है.
बाकी जीरो टर्निंग रेडियस है, मशीन यहाँ यहाँ पे रोकेंगे, यहीं टर्न करेंगे तो मशीन यहीं से टर्न होगी।
जगह पे हमारे के राउंड। और ये मशीन कौन सा अभी नया दिख रहा है?
ये हार्वेस्टर है, <clears throat> multi crop harvester है।
हार्वेस्टर है ना? अच्छा,
ये मेनली सोयाबीन के लिए, पैडी के लिए पैडी के लिए, किसी भी तरह की दाल के लिए, चने के लिए, मूंग दाल, आपका ज्वार वगैरह में वो समय यूज होता है।
सोयाबीन। अच्छा अच्छा, ज्वार और अपना चना भी निकल सकता है और सोयाबीन।
चना भी निकाल सकता है, सोयाबीन भी निकालता है।
अभी वो चिया सीड नया आया है मार्केट में।
चिया सीड के लिए अभी उतना ये सूटेबल नहीं है।
अच्छा, चिया सीड नहीं निकलेगा अपना सोयाबीन और बाजरी
सोयाबीन हो गया आपका, रागी हो गया, बाजरा हो गया, चना हो गया, धान हो गया, गेहूं हो गया।
चना हो गया। और कितना लीटर में वो कितना खेत करेगा ये?
ये एक घंटे में एक एकड़ से ज़्यादा, मतलब पैंतालीस मिनट एक एकड़ कंप्लीट करता है ये।
अच्छा
इसका जो फ्यूल कंजप्शन है अराउंड सात से आठ लीटर आता है मैक्सिमम।
अच्छा। और अपने ये अभी इसको टायर का जरूरत नहीं ना अभी, ये रबर का है ना, गीले मिट्टी के लिए
ये टायर का नहीं है एक्चुअली, ये क्या है, ये थोड़ा गीली मिट्टी के लिए है।
गीली मिट्टी के लिए।
किधर से भी निकलेगा।
आजकल हाँ आजकल क्या है कि कई बार हार्वेस्टिंग के समय बारिश हो जाती है, तो अब ये व्हील वाला हार्वेस्टर काम नहीं कर पाता वहाँ पर, तब ये हार्वेस्टर चलता है।
बारिश होती होती कई बार बराबर चलता है। और इसका अभी मार्केट प्राइस क्या चल रहा है?
इसका मार्केट रेट पच्चीस लाख है,
पच्चीस लाख।
प्लस अभी महाराष्ट्र गवर्नमेंट सब्सिडी भी चल रही है ग्यारह लाख की,
हाँ, किसान के लिए सब्सिडी भी चल रहा है।
किसान सब्सिडी ग्यारह लाख की है।
अभी ये मशीन का प्राइस क्या चल रहा है?
ये मशीन का अभी हमने लॉन्च नहीं किया, इसको जून से पहले लॉन्च करने प्लान है।
अच्छा
इसका प्राइस अप्रॉक्सीमेट तेरह लाख के आसपास होगा। हाँ, अभी हमने इसे खाली प्रेजेंट किया है, अभी टेस्टिंग के लिए भेजना है, फिर इसे लॉन्च करेंगे।
अच्छा अच्छा, तेरह लाख का प्राइस शायद हो सकता है।
अप्रॉक्सीमेट तेरह के आसपास है।
हाँ अच्छा, अभी दो ही फिलहाल है ना अपने मॉडल?
ये दो मॉडल है, एक हार्वेस्टर का एक वो मॉडल भी है,
अच्छा, वो बड़ा है क्या इससे?
वो ऑलमोस्ट सेम ही है, इंजन एच पी थोड़ा ज़्यादा है, बाकी थोड़ा मॉडर्न है, उसका लुक मॉडर्न है, उसका ऑपरेटिंग सिस्टम तो चेंज है, उसे सेंसर्स ज़्यादा है, तो ऑपरेटिंग थोड़ा ईजी है, इसलिए इसका प्राइस छब्बीस लाख है।
हाँ, एच पी ज़्यादा है क्या उसका? अच्छा अच्छा, छब्बीस लाख।
सब्सिडी दोनों में बराबर है, ग्यारह लाख सब्सिडी इसमें है, ग्यारह लाख इसमें है।
अच्छा अच्छा अच्छा, ये मॉडल का नाम क्या है?
R G one zero two Evo, वो R G one zero eight plus,
अच्छा, और वो okay okay okay. Price कितना है इसका?
इसका छब्बीस लाख, पच्चीस लाख,
छब्बीस लाख। और उसका पच्चीस लाख। अच्छा, इसमें सब निकलेगा ना?
इसमें भी सब निकलेगा।
सेम सेम दो दोनों एक ही है, फक्त मॉडल अलग अलग, थोड़ा अलग अलग मॉडल है।
नहीं, एक ही नहीं है, दोनों का ऑपरेटिंग ऑपरेटिंग सिस्टम में चेंजेस है।
हाँ,
इंजन इंजन की कितना एच पी इंजन इसका?
हंड्रेड एंड टू, एक सौ दो,
चलो, और उसका?
उसका भी एक सौ है
और डीजल टाकी कितना का है टाकी?
ऑलमोस्ट। डीजल टंकी एक सौ अस्सी लीटर,
हाँ, एक सौ अस्सी लीटर ना उसका भी?
उसका भी सेम।
ओके, सेम है मतलब दोनों का टाकी.
इसका ऑपरेटिंग सिस्टम चेंज है, जैसे सेंसर ज़्यादा किया है, ये लोडिंग अगर जो रिमोट से मूव करता है, इस सब इससे फीचर्स है,
हाँ, ऑपरेटिंग सिस्टम चेंज है। अच्छा अच्छा, okay okay okay, thank you thank you. और कुछ सर?
तो इसका डिजाइन भी मॉडर्न है।
ओके ओके, और कुछ सर अपना कंपनी में बताने को कुछ?
ये कंपनी जो हमारी चाइना की नंबर वन AGRICULTURE कंपनी है, चाइना कंपनी है।
अच्छा, चाइना की कंपनी है क्या अभी?
हमारा यहाँ पुणे पे हेड ऑफिस है और हमारे यहाँ पे नहीं, हम इंडिया में पाँच साल से काम कर रहे हैं, पाँच साल से कर रहे हैं।
अच्छा अच्छा, अभी इधर असेंबली होता होगा ना इंडिया में?
हाँ नहीं, यहाँ पे हम डायरेक्ट इंपोर्ट करते हैं अभी, और यहाँ पे हम करीब पाँच साल से काम कर रहे हैं।
अच्छा अच्छा अच्छा
इस साल जो हमने करीब दो हज़ार हार्वेस्टर्स बेचे इंडिया मार्केट में, तो इस बार महाराष्ट्र में हमने करीब दो सौ हार्वेस्टर बेचे हैं, फिर सौ से ज़्यादा ज़्यादा हार्वेस्टर सब्सिडी में गए।
अच्छा, ओके ओके, हाँ हाँ, सही बात. तर मित्रांनो, आपण आलो आहे जी के कंपनी सोलर प्लेट बघायला आणि सोलरवर किती मोटर चालते हॉर्स पॉवर ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघायला भेटेल. आणि आपण इथले जे वर्कर आहेत त्यांच्यासोबत आपण संपर्क साधू आणि या सोलरविषयी माहिती घेऊ मित्रांनो. चला तर मित्रांनो,
G K energy G K energy
mike जवळ पकडा. हां,
G K energy limited Pune.
Motor किती चालते, किती वेळ चालते?
हा जे सेटअप आहे ते आता पाच एच पीचा सेटअप आहे.
हां, ओके.
विहिरीचा मोटर पंप चालू आहे तिथं. हां,
आणि सोलर प्लेट आपल्याला किती लावावं लागते, कितीच्या मोटरवर किती मोटर चालते
हे पाच एच पीसाठी आता नऊ पॅनल आहेत बघा. एक पाच हजार व्होल्टचा स सगळा करंट तयार होतो याच्यावर.
आणि किती खर्च येते, काही सबसिडी काही?
हे सबसिडी गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये घेतलं तुम्हाला एक नव्वद टक्के सबसिडी आहे, दहा टक्के पेमेंट करावं लागतं यात.
आणि मोटर किती चालते याच्यावर?
आता हे वेगवेगळ्या पाच एच पीचा सेटअप आहे तर पाच एच पीचीच मोटर चालणार.
मोटर आपले हे पुढं ना, हे कितीची मोटर लागली पुढं?
हां, हे पाणी पाच एच काय म्हणले?
मोटर कितीची लागली?
हे पाच एच पीची मोटर आहे, तीस मीटरचा हेड आहे त्याचा.
ओके, तर ह्या सेटअप आपल्याला लावून भेटेल पूर्ण.
हां हां, सेटअप कंपनीकडून सगळं सबसिडीमध्ये तुम्हाला.
आणि सबसिडीमध्ये किती पडेल आपल्याला?
हे सबसिडी म्हणजे तुम्हाला आता मागेल त्याला सौर योजनेमध्ये तीस हजार सातशे रुपये पाच एच पीसाठी पेमेंट आहे.
अच्छा, तर आपल्याला म्हणजे किती स्टार्टिंगला किती करावं लागेल?
हां, स्टार्टिंगला म्हणजे तुम्हाला एक दहा टक्के पेमेंट करावं लागते सुरुवातीला, दहा टक्के, नव्वद टक्के सबसिडी आहे.
दहा टक्के. तर आपल्याला ओके, तर आपले कंपनी आहे, कंपनीवर किती असे लागतील समजा दोन एकराची आपली कंपनी आहे, त्याच्यावर सोलर प्लेट किती लावावं लागतील आपल्याला?
क दोन एकर शेतीसाठी का?
हां,
दोन एकर शेतीसाठी तुम्हाला तीन एच पीचा पंप मंजूर होत, तीन एच पीचा पंप मंजूर होत.
एक दोन तीन एच पी पंप. आणि आपले जे कुक्कुटपालन गेले त्याच्यावर आपल्या वरती लावायचे सोलर, त्यासाठी किती टाकावं लागेल वरती?
वरती तुम्हाला नाही, हे सेटअप हे जे आहे ते खाली जमिनीवरच सेटअप करावं लागणार.
जमिनीवर सेटअप का?
हां हां, तुम्हाला जर घरगुती वापरासाठी पाहिजे असेल किंवा उद्योगधंद्यासाठी पाहिजे असेल तर ते रूपटॉपचा आपलं आहे, त्या त्याच्यासाठी बरोबर.
तर आपल्याला हां रूपटॉप. आणि रूपटॉप किती खर्च येतो आपल्याला?
रूपटॉपचा तुम्हाला एक सबसिडीमध्ये त्याचा थोडं एक जवळपास एक लाख अठ्याहत्तरमध्ये ते किलो वॅटनुसार खर्च जाते पण. हां हां, तुमच्या वापरण्यानुसार तुम्हाला किती किलो वॅटचं लागेल त्याच्यानुसार ते.
ओके, म्हणजे आपल्या घरावरती. आणि ही आपली कंपनी कुठली, जी के एनर्जी पुणेमध्ये.
पुणे प्रॉपर. हां, पुणे.
तर मॅ म्हणजे आपल्या पुण्यामध्ये जे संपूर्ण बनते पूर्ण मॅनेज मॅन्युफॅक्चरिंग पुण्यामध्ये होते.
हां, पुणे.
ओके, अजून कोणत्या कोणत्या मार्केटमध्ये काय नवीन आलं या सोलरचं अजून?
सोलरमध्ये बघा, एक शेतासाठी सोलर पंप आणि घरावर साठी अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी भेटेल तुम्हाला.
आठशे जी के रूफटॉप जागतिक तंत्रज्ञान पुरवणाऱ्या दरात.
रूपटॉप, हां रूपटॉप. हां,
तुम्ही बोला की करतो टी के डब्ल्यू टी अठ्याहत्तर हजार.
तुम्ही विचारा की नाही मी सांगू.
तर हे जे असं बोर्डर लावले याच्यावर तुम्हाला दाखवेल की गव्हर्नमेंटची पण स्कीम भेटेल आणि रूफटॉपवर लावू शकता, परत तुमच्या शेतावर लावू शकता.
हां.
तर याच्यामध्ये भरपूर सबसिडी मित्रांनो. जी के कंपनीची एकदम सोलर एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि के एच बी सारखंच सेम आहे. तर जसं तुम्ही आता के एच बी यूज करता, हां, हे रूफटॉपचा पंप आहे मित्रांनो, बघू शकता तुमच्या तीन किलो वॅटचा आणि शेतावर बी लावू शकता तुम्ही.
ह्या रूपटॉपचा पंप आहे, तीन किलो वॅटचा.